एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. या ठिकाणी लव्ह मॅरेज नंतर काही मिनिटातच युवकाने त्याच्या पत्नीची कुऱ्हाडीनं हत्या केली. त्यानंतर त्याच कुऱ्हाडीनं स्वतःवर वार करून आत्महत्या केली. असं त्यांच्यात नेमकं काय घडलं पहा. मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटकच्या कोलार जिल्ह्यातील गावात राहणाऱ्या नवीन कुमार आणि लिखिताश्री यांच्यात प्रेमसंबंध होते. दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. 7 ऑगस्टला दोघांचे धूमधडाक्यात लग्न झालं, ज्यात दोघांचे मित्र आणि कुटुंबातील लोक सहभागी होते. लग्नानंतर दोघांनी कुटुंबासोबत काही वेळ घालवला. त्यानंतर दोघं एका नातेवाईकाच्या घरी चहा पिण्यासाठी गेले. लिखिताच्या मामाच्या घरी हे दोघं लग्नानंतर आले होते. दोघंही तिथे फ्रेश झाले. त्यानंतर गप्पा झाल्या आणि खाणंही झालं. हे सगळं झाल्यानंतर नवीन आणि लिखिता एका खोलीत गेले. त्यांनी खोलीचं दारातून लावून घेतलं होतं. काही मिनिटांनी त्यांच्या नातेवाईकांना त्याच खोलीतून अचानक ओरडण्याचा आवाज आला. ज्यानंतर एका नातेवाईकाने खिडकीतून डोकावून पाहिलं तर नवीन हा लिखितावर चाकूने वार करत होता. नवीननं लिखितावर धारदार शस्त्राने वार केले. त्यानंतर त्याच शस्त्राने स्वतःवरही हल्ला केला. याचवेळी नातेवाईकांनी घराचा दरवाजा तोडला तेव्हा दोघेही रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडले होते. या दोघांना घाईघाईनं हॉस्पिटलला आणलं, मात्र त्या ठिकाणी लिखिताला डॉक्टरांनी मृत घोषित केले. तोपर्यंत नवीन जिवंत होता, मात्र तो गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला दुसऱ्या हॉस्पिटलला उपचारासाठी नेलं तर गुरुवारी सकाळी नवीनचाही मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पोहोचले आणि त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. नवीन हा कपड्याच्या दुकानाचा मालक होता, तर लिखिता ही प्री युनिव्हर्सिटीत शिक्षण पूर्ण करत होती.